मुंबईतील लोअर परळ ब्रिजवर सध्या फुटपाथ नाहीये आपण सगळ्यांनी वरळीला जाऊन चीफ इंजिनियर ब्रिजेश यांना पकडून जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत त्यांना फुटपाथ वर बांधायचं आहे आणि जर ब्रिज नाही बांधला तर ते आहेत आणि आपण आहोत अर्धवटपणा हेच त्यांचं काम आहे तेव्हा नाही झालं आता करा काही झालं तर सर्वस्वी जबाबदार प्रशासनच आहे अशी संतप्त प्रतिक्रिया मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली आहे आणि या आंदोलनावर माहित आहे की गेले एक दीड महिना आपण सर्वजण या गोष्टीचा पाठपुरावा करतोय असेल तिकडे जाऊन इंजिनियर लोकांना भेटतोय त्यांना निवेदन देतोय विनंती करतोय तरीही प्रशासनाला जाग येत नाहीये त्यामुळे आज आपल्याला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला आणि अजून काही दिवसात या फुटपाथच काम झालं नाही तर आपण सगळ्यांनी वरळीला जायचंय इंजिनियर ला पकडायचंय आणि जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत इथे या ब्रिज वर आणून बांधून ठेवून द्यायचंय आज आपल्याला माहिती आहे की वरळीमध्ये अनेक लोकांचे जीव या हिट अँड रन मुळे आज पण आपण बघतो इथे साईडला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत मग जिथे लोकांनी चालणं अपेक्षित आहे कडेनी त्या कडेला लोकांच्या गाड्या पार्किंग आहेत मग त्याच्या बाहेरनं लोक चालतात आणि मग बाहेरनं चालायला लागलं ला की अजून इथे म्हणजे सर्वात जास्ती जर सर ऍक्सिडेंट प्रोन झोन आज कुठला असेल तर लोअर ब्रिज आहे त्यामुळे लवकरात लवकर काम प्रशासन करेल अशी अपेक्षा आहे नाहीतर मग ते आहेत आणि आपण आहोत दहा वर्ष झाली तर हा ब्रिज बांधताना आपण पाहिलं तर कालावधी दहा वर्षाचा आहे आणि दहा वर्षापूर्वी जर आपण हा ब्रिज पाहिला तर तितक्याच मजबूतीने होता आणि त्याला पदपद देखील होता आणि नागरिकांना व्यवस्थित चालायला व्यवस्था होती कुठलीही वाहतूक कोंडी होत नव्हती मात्र दहा वर्षानंतर हा ब्रिज झाला आणि त्यातही अर्धवटपणा ही आता काय अर्धवटपणा हेच यांचं काम आहे एकाला उद्घाटन करण्याची घाई होती दुसऱ्याला ब्रिज बनवायचीच घाई नव्हती त्यामुळे मला असं वाटतं क्रेडिट घेण्याच्या नादामध्ये सगळं झालेलं आहे अर्धवट दुरुस्त आहे आमची मागणी आहे की तेव्हा नाही झालं पण आता तुम्ही लवकरात लवकर फुटपाच काम करा अजून कोणाचाही मृत्यू जर याच्यावर झाला तर सर्वच जबाबदारी प्रशासनाची अमोल मिटकरी अमोल मिटकरी आणि